नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
मंडळी, या सोहळ्यातील पहिला सन्मान प्रदान केला जातोय मराठवाड्यातील तुळजापूर तालुक्यातील मसला खुर्द येथील अशा एका तरुण शेतकऱ्याला, ज्यानं कृषी आणि ग्राम विकासाच्या कामातून आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे.
पाहूया त्यांच्या कार्याची एक झलक.
उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातलं मसला खुर्द नावाचं एक छोटंसं खेडेगाव. गावासाठी काहीतरी करायचं या चळवळीने झपाटलेल्या सोमेश वैद्य या तरुणानं या गावाचा चेहरा मोहरा पार बदलून टाकलाय. पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देत लॉकडाऊनच्या काळात सोमेश यांनी तब्बल 200 टन पेरूचं उत्पादन घेतलं, सोबत 25 लाखांचा घसघशीत नफाही मिळवला. स्वीय सहाय्यक म्हणून काम केलेल्या सोमेश यांना प्रशासनाचा गाढा अनुभव होता. या जोरावर त्यांनी आपल्या गावाच्या विकासासाठी निधी खेचून आणला आणि असंख्य पायाभूत सुविधांची कामं तडीस नेली. कृषी ग्राम विकासाच्या कामातून आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणाऱ्या सोमेश वैद्य यांना सकाळ सन्मान देताना आम्हाला आनंद होतोय.
मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की त्यांनी सोमेश वैद्य यांना सकाळ सन्मान प्रदान करावा.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.